महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना MP मध्ये BAMS ला ऍडमिशन भेटणार नाही? MPने 85%चे काही नियम चेंज केले का? नंबर लागूनही कॉलेजवाले त्यांची ऑफिशियलच फीस घेता का? विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीचं आहे. या सर्व चुकीच्या कामांमुळे MPचं नाव खूप बदनाम आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या युट्यूब चॅनलमध्ये मी Dr Sagar Jadhav तुमचे सहर्ष स्वागत करतो. मी जसं बोललो की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना MP मध्ये ऍडमिशन भेटणार नाही, हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. यावरती आपण आज डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, असं का होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, MPचा 85%चा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला BAMS आणि BHMS. या राऊंडमध्ये कोणत्याही महाराष्ट्राच्या म्हणजे नॉन डोमेसाईल असणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याला ऍडमिशन भेटलेलं नाहीये. म्हणजे फक्त ज्यांचं डोमेसाईल होतं त्याच विद्यार्थ्यांना 85% मध्ये पहिल्या प्रायोरिटी दिली जाते, बरोबर आहे. तर सगळ्यात महत्वाचे खूप काही आकडे आहेत. टोटल किती मुलांनी रजिस्ट्रेशन केलं, तिथे BAMSच्या टोटल किती सीट्स आहेत बघा. MP मध्ये 85% मध्ये पहिल्या राऊंडमध्ये व्हेरिफिकेशन करून आणि 6314 स्टुडंटचं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे. मग एवढ्या स्टुडंटचं नाव आहे तर एवढ्या BAMSच्या सीट्स आहेत का? तर नाही. MP मध्ये टोटल 2500 2500 BAMSच्या ऑलमोस्ट सीट्स आहेत, म्हणजे थोडं प्लस मायनस असतील, एवढ्या BAMSच्या सीट्स आहेत. तर आपला नंबर कुठे आहे आणि आपण कोणत्या लिस्टपर्यंत थांबलो आहे याचा सगळ्यात अगोदर विचार करायला हवा. MPने 85%चे काही नियम चेंज केले का? नाही, असं काही नाहीये. बट MPच्या स्टुडंटला सगळ्यात पहिलं प्राधान्य दिलं जातं आणि त्यांचं चॉईस फिलिंग जर पुरेसे जर होत नसेल तर अदर स्टेटच्या स्टुडंटला तिथं प्राधान्य दिलं जातं. या वर्षी MPचा कट ऑफ हा खूप हायर साईड जाणार आहे. मागच्या वर्षीही MPचा कट ऑफ हायर साईडच गेला होता. बट सगळ्यात महत्वाची गोष्ट, नंबर लागूनही कॉलेजवाले त्यांची ऑफिशियलच फीस घेता का? नाही. MP मध्ये कॉलेजवाले ऑफिशियल फीस घेत नाही. MP वाल्या कॉलेजवाल्यांचं ऑफिशियल फीस वरती काम चालत नाही, त्यांचं पॅकेज सिस्टम वरती काम चालतं. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कॉलेजची फीस 3 लाख पर इयर आहे तर त्या कॉलेजला ऑफिशियल फीज न घेता तिथे 18 लाख रुपये पॅकेज, 16 लाख रुपये पॅकेज, 17 लाख रुपये पॅकेज अशी पॅकेजची डिमांड केली जाते. या पॅकेजमध्ये पहिल्या वर्षी ऑलमोस्ट विद्यार्थ्याला 5 ते 6 लाख रुपयाची डिमांड केली जाते आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून जी रिमेनिंग अमाऊंट असेल 16 मायनस 6 12 आणि डिवायडेड बाय 3 अशा प्रकारच्या अमाऊंटची डिमांड केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीचं आहे. बट MP हा आपल्या महाराष्ट्रातल्या म्हटलं तर खानदेश पूर्ण एरिया, जळगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, त्यानंतर नाशिक, त्यानंतर टिल मुंबई, म्हणजे हा एक रूट आहे. या रूटवरच्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला ऑप्शन आहे. बट या सर्व चुकीच्या कामांमुळे MPचं नाव खूप बदनाम आहे आणि MP मध्ये जी एज्युकेशन क्वालिटी आहे ती इतकी काही चांगली नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा नंबर जर तुम्ही जर विचार करत असाल की आपण MP मध्येच वेट करणार, तर खूप विचारपूर्वक हा निर्णय घ्या. का तर MPचा कट ऑफ एवढा खाली जाणार नाही. तुम्हाला तुमचा बॅकअप ऑप्शन हा ठेवायलाच हवा. बॅकअप ऑप्शनमध्ये जसं तुम्ही कर्नाटका आहे किंवा उत्तर प्रदेश आहे किंवा पंजाब आहे, या राज्यांचंही रजिस्ट्रेशन करून ठेवायला हरकत नाहीये. रजिस्ट्रेशनचे तुमचे पैसे जातात, बट ॲट मुवमेंट जर MP मध्ये जर कॉलेजला नंबरच जर नाही लागला तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. MP मध्ये कुठल्याही प्रकारचा मॅनेजमेंट कोटा नाही आहे. MP मध्ये कॉलेजला नंबर लागायचा असेल तर पहिलं काउन्सिलिंगमधनं नंबर लागतो आणि काउन्सिलिंगमधनं नंबर लागल्यानंतर विद्यार्थ्याला कॉलेजमध्ये जाऊन आणि पॅकेज सिस्टमवरती डिस्कस करावं लागतं. तर ज्याही विद्यार्थ्यांना असे नंबर लागलेले असेल त्यांना हा चांगला एक्सपिरियन्स आलेला असेल की कॉलेजवाले कशा पद्धतीने पॅकेज वगैरे मागतात. तर आपला नंबर यावर्षी 85% मध्ये लागणार की नाही हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्ही तुमचा बॅकअप ऑप्शन आजच निवडून ठेवा. कोणीही एजंट कॉलेजवाल्यांच्या भरोशावरती बसू नका, because त्यांच्या हातात कुठलंही काही नाहीये. पहिलं काउन्सिलिंगद्वारे नंबर लागल्याशिवाय तुम्ही MP मध्ये ऍडमिशन घेऊ शकत नाही. तिथे कुठलाही मॅनेजमेंट कोटा नावाचा प्रकार नाही. तिथे राऊंड होतो CLC, college counselling round, but त्यामध्ये उरलेल्या सीट्स म्हणजे 2, 3, 4 अशा सीट्सवरती फक्त ऍडमिशन होतात, तेही मेरिट लिस्टच्या अभावावर आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बॅकअप ऑप्शन जर ठेवायचा प्लॅन करत असाल तर नक्कीच बॅकअप ऑप्शनचा विचार करा आणि ब्राईट फ्युचर वेळोवेळी तुम्हाला पूर्ण गायडन्स करत राहणार आहे. MP admission असो किंवा BAMS, MBBS कुठलंही ऍडमिशन असो, या सर्वांबाबत. Thank you so much.